कर्तृत्व, प्रगती आणि आठवणी निर्माण करण्याच्या आणखी एका वर्षाचे अभिनंदन. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुमची सर्व स्वप्ने पूर्ण होत. आपला वाढदिवस रोमांचक संधी आणि अनंत शक्यतांनी भरलेल्या वर्षाची सुरुवात हो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हालोंडी येथील राजेंद्र इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन, माजी सरपंच दिलीप बाळासो पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हेरले हालोंडी परिसरातील मित्रमंडळी.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील तळसंदे फाट्यावर अवजड कच्च्या सिमेंट कॉन्क्रीट मिक्सर टँकरचे चालकाचा टँकरवरील ताबा सुटल्याने वाहन रस्त्यात पलटी झाल्याने मध्यरात्रीपासून वाठार वारणानगर राज्यमार्गावरील वाहतूक विस्कळीत झाल्याने दुतर्फा बाजूनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. टँकरवरील चालक जखमी असून खाजगी रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची नोंद वडगाव पोलीस ठाण्यास झाली आहे. याबाबतची पोलीस व घटनास्थळावरील अधिक माहिती अशी की तळसंदे इथं मंगळवारी मध्यरात्री कच्च्या सिमेंट कॉन्क्रीट मालाचा अवजड टँकर क्रमांक एम एच तेरा ई एफ अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी हा मंगळवारी उशिरा मध्यरात्री वाठारहून वारणानगरकडे जात असताना तळसंदे शामराव पाटील शिक्षण समूहासमोर आल्यानंतर चालकाचा या अवजड वाहनावरील ताबा सुटल्याने भर रस्त्यात या टँकरची पलटी झाली. यामुळे दुतर्फा येणाऱ्या वाहनांची वाहतूक ठप्प होती. हे वाहन सिमेंट कॉन्क्रीटचा कच्चा माल भरून रत्नागिरीकडे चालले होते. भर रस्त्यात पलटी झाल्याने सुमारे दोन्ही बाजूंनी तीन किलोमीटर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. घटनास्थळी वडगाव पोलीस ठाणे व राज्य महामार्ग सहाय्यता केंद्र आंबा पोलीस अधिकारी कर्मचारी दाखल झाल्यानंतर बोरपाडळे येथील फराना क्रेनच्या सहाय्याने बुधवारी दुपारी उशिरा पलटी अवजड वाहन बाजूला करणे सुरू होते. पोलिसांच्या सहाय्याने शेवटी वाहतूक सुरळीत करण्यात आली. यामध्ये अपघातग्रस्त टँकर वाहनाचे प्रचंड नुकसान झाले आहे. दरम्यान पोलिसांच्या मदतीने प्रवाशांनी पर्यायी वाहतूक मार्गाचा अवलंब करत वारणानगरहून वाठारकडे येणारी वाहने पारगाव, पाडळी, अंबप ते वाठार राष्ट्रीय महामार्ग अशी वळवण्यात आली. तर वाठारकडून येणारी वाहने तळसंदे, जुने चावरे, जुने पारगाव, नवे पारगाव मार्गे वारणानगरकडे अशी वळवण्यात आली. घटनास्थळी फराना क्रेनच्या कर्मचाऱ्यांसह पोलीस हवालदार इंद्रजित शिंदे, महेश गायकवाड, राहुल धोत्रे, निलेश काशीद, रजनीकांत वाघमारे यांच्यासह बघ्यांची प्रचंड गर्दी झाली होती. शिवसिद्ध न्यूजसाठी तळसंदेहून शिवकुमार सोने.